रानोरानी वारा वाहे होऊनिया धुंद, मिरगात मातीला सुटला का गंध. थेंब थेंब भिजवी कसे धरणीचे अंग, ढगांनी ढगात भरले काळे रंग. आभाळाला धरणीची साथ सुटना, काय सांगू मातीशी नाळ तुटना, काय सांगू मातीशी नाळ तुटना. सरी आली झाडी ओली पाने झाली ताजी, पावसाने रानाच्या गाली आली लाली. मेघांच्या घरात आठवांची रुंजी, पावसाच्या अंगणात फुले वेली नाती. मोहरून सखे तुझा संग सुटना, काय सांगू मातीशी नाळ तुटना, काय सांगू मातीशी नाळ तुटना. पाखरांचे सूर नवे गाणे गोड गाती, खळाळून झरे कसे पुढे पुढे वाहती. शेतात पात्यांची फुलतील नाती, चिंब चिंब पावसाने भिजली का माती. बीजाला अवनीचा मोह सुटना, काय सांगू मातीशी नाळ तुटना, काय सांगू मातीशी नाळ तुटना. झाला सज्ज बळीराजा मोद दाटे मनी, पावसाचे गुज गोड ऐकू येई कानी. आकाशाच्या ओळीचे थेंब थेंब पाणी, हिरवाईच्या कुशीचे स्वप्न दाटे मनी. चातकाच्या आनंदाला पार उरना, काय सांगू मातीशी नाळ तुटना, काय सांगू मातीशी नाळ तुटना. मेघाची सर कशी रोम रोम फुलवी, गुलाबाच्या कळीला हळूहळू झुलवी. टपोऱ्या मोत्यांनी अंग अंग खुलवी, मातीच्या रंध्राला भूल का ग पडली. तुझ्या माझ्या प्रेमाची कोंडी फुटना, काय सांगू मातीशी नाळ तुटना, काय सांगू मातीशी नाळ.